नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजेच मी अपलोड केलेले सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला, ओवीला आता घ्यायला चालली आहे मी आणि ओवीला घेऊन आल्यानंतर काय करणार आहोत, आजचा दिवस आपला कसा जाणार आहे ते पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्लॉग पाहावा लागेल आणि हा पूर्ण व्लॉग पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चला तर मग जाते आता ओवीला आणायला आणि मग ओवीला आणल्यानंतर मग आपण बघूया काय करायचं. हां. चल. पाहिलं असेल, मी आता ओवीला घेऊन आली आणि येता येता मला डोंबारी, ओके, हां, डोंबारीच दिसले आणि असं लगेच मनात आलं की ना चला व्हिडिओ काढूयात, कारण हा डोंबाऱ्याचा खेळ ना मी खूप दिवसांनी पाहिलेला. मी अगदी जेव्हा माझ्या आजोळी जायची मम्मीच्या गावाला तेव्हा तिथे खूप डोंबारी वगैरे यायचे. तर म्हणजे मला ते दिवस आठवले. मी खूप लहान होती त्यावेळेस, तर तेव्हा मी पाहिलेले, त्याच्यानंतर आत्ता पाहिले. तर इथे मी लगेच मनात आलं चला पटकन व्हिडिओ शूट करूया, पण तिथे जितका शक्य तितकाच मी व्हिडिओ काढला, कारण तिथे उभं राहणं शक्य नव्हतं, तिथे कोणीच उभं नव्हतं. तर मी आता काय वेड्यासारखी उभी राहू, म्हणून मी काय उभी राहिली नाही. थोडा वेळ आपली राहिली आणि लगेच आली, कारण तिथे कोणीच उभं नव्हतं. आणि त्यातल्या त्यात घरी येऊन मला ओवीचं सगळं आपलं फ्रेश वगैरे करून तिला जेवायला घालून मला ट्युशनला तिला पाठवायचं असतं, मग तितका वेळ नव्हता माझ्याकडे, त्याच्यामुळे मी थांबून पण राहिली नाही, पटकन आली. तर तुम्हाला कसा वाटला तो डोंबाऱ्याचा खेळ? आपण तर आपल्याच्याने बाबा काय ते काय शक्यच नाही आणि विचार पण करू शकत नाही. पण ते लहानपणापासूनच मला वाटतं ते बहुतेक ट्रेनिंग देत असतील म्हणून तर ती मुलं एवढी. आणि तिथे अजून काय काय खूप होतं, म्हणजे ते खेळ वगैरे दाखवणार असतील, पण तितका वेळ आता नव्हता माझ्याकडे, त्याच्यामुळे मग मी नाही काढला तो व्हिडिओ. मग तिथे रशीवरून वगैरे चालताना तो तेवढाच व्हिडिओ काढला, पण छान वाटलं अगदी. चला मग जाऊया आता. काय नाही आता स्पेशल असं आज काहीच नाही आहे. ओवीला आता ट्युशनला सोडून येते आणि मग संध्याकाळी काय स्पेशल वगैरे काय करायचं आहे का, आपलं काय ठरलं आहे का बघूयात. चला तर मग बघा पूर्ण व्हिडिओ तुम्ही. ना तुम्हाला सांगू, आज ना माझ्या मामींचा बर्थडे आहे आणि मामींना मी विशसुद्धा केलं नाही, म्हणजे असं दाखवलं की मला काय माहिती नाही तुमचा बर्थडे वगैरे आहे ते. आणि त्यांना ॲक्च्युली त्यांना बर्थडेबद्दलचं काय कुतूहलच नाही आहे म्हणा, लहानपणापासून काय बर्थडे काय काहीच नाही. मग त्याच्यामुळे मी असा विचार केला आज, म्हणजे इतक्या वर्ष मामी आमच्यासोबत राहतात पण असं कधी बर्थडे वगैरे सेलिब्रेशन आम्ही केलंच नाही. म्हटलं यावर्षी जरा बर्थडे सेलिब्रेशन म्हणजे जरा केक वगैरे कापूया, एवढं काय मोठं नाही आहे, पण त्यांनी ते तेवढं पण कधी केलेलं नाही आहे, म्हणून मी म्हटलं आज जरा त्यांना
मी केक आणायला जाते आणि मग नंतर आपण आल्यानंतर त्यांना सरप्राईज देऊया, बघूया त्यांना पहिल्यांदाच कसं वाटतंय ते. चला मग, कोणाला तरी खुश केल्यावर म्हणजे आपल्या मनाला किती शांती, म्हणजे किती छान वाटतं आपल्या मनाला कोणीतरी असं आपल्यामुळे खुश होत असेल किंवा बघूया. मला तर काय वाटतं की मामींना मी कधीच ह्यापूर्वी मी कधीच सरप्राईज वगैरे काय दिलेलंच नाही किंवा असा कधी बर्थडे पण सेलिब्रेट आम्ही त्यांचा केला नाही, तर ह्या वर्षी बघूया त्यांना कितपत आवडतंय ते. चला मग आपण जाऊया त्यांच्या घरी आणि बघूया. आता मी काहीतरी मला युक्ती लढवायला लागेल त्यांना इथे आणण्यासाठी, कारण आता ते जेवण बिवण करत असतील. चला मग जाते मी त्यांच्या घरी आणि त्यांना बघूया कसे तरी होईना बोलवून आणते आणि मग त्यांना सरप्राईज कसं वाटतं ते पण आपण पाहूया.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Mami. Happy birthday. बसलाय केक कड.
तुझा मी काढते.
तुझा मी काढते. मामा, परीला भरवा. Wish you happy happy birthday. O.
चला भरवा.
मंचुरियनची प्लेट तयार आहे आणि आपण जाऊया.
मामी त्याला भरवा.
नाही देणार आहे ना त्या. माऊली उठा, माऊली उठा. मामांचा आता फोन आलेला, त्याच्यामुळे चालली आहे मी मामांच्या घरी. तर मामींचा बर्थडे सेलिब्रेशनसाठी अजून कोणीतरी त्यांच्यासाठी केक आणला आहे, तर तो कटिंगसाठी बोलावलं. तर मी चला चालली आहे त्यांच्या घरी. आणि छोटंसंच घर आहे, घराकडे दुर्लक्ष करा पण आनंद.
हे तर चला, बड्डे पण सेलिब्रेट झाला आहे आणि आता चला थोडं जेवण बनवायचं, लेट झाला आहे. पटपट जेवण बनवते आणि ओवीचा अभ्यास पण घ्यायचा आहे. तर मग आजचा दिवस आपला असा गेला. तर दररोज आपल्याला असे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही खरंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला आणि मला सपोर्ट करा. खूप खूप अजून मी इथे आहे ते अजून मला इथपर्यंत पोचायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला मला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.